राधे राधे सर्वांना, BHAVIKA KITCHENमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वालाची शेंगाची भाजी बनवणार आहोत. यालाच उसावरची शेंग पण म्हणतात गावाकडे. त्या टायमिंगमध्ये उसावर ह्या वेल लावला जायचा आणि उसावर हे वेल चढवलं जायचं, त्यामुळे ह्याला उसावरची शेंग पण म्हणतात. गाव बदललं दे हे आपला जिल्हा बदलला की ह्याचे नाव वेगवेगळे पण असू शकतात. आता आपण ह्या शेंगाच्या मी साईडने शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ बघून घ्यायच्या आहेत. या बिया आपल्याला घ्यायच्या आहेत. बियाला खूप चव लागते आणि तसं पाहिलं तर या शेंगाने एवढी टेस्ट येते ना खूप. ह्याला कांदा टोमॅटो टाकायची गरज लागत नाही. खाली लसणाचा तडका दिला की आपली भाजी होते आणि वाफते पण पटकन. तर बघू शकता मी अशा प्रकारे त्याच्या शिरा काढून सगळ्या शेंगा बघून साफ करत आहे. ह्याला आळी आळी जाळी लवकर लागते, त्याच्यामुळे आपण बघून स्वच्छ करून सा शेंगा साफ करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व शेंगा साफ करून घेतलेल्या आहेत. शक्यतो भाज्या अगोदरच धुवून घ्यायच्या, नंतर साफ करायच्या. आता ह्यासाठी आपण दुसरं काही एक्स्ट्रा यूज करणार नाही आहेत. मी लसणच्या पाकळ्या आणि त्यामध्ये थोडंसं जिरे आहे ते कुटून घेत आहे. लसण आपल्याला थोडंसं आबडधोबड कुटून घ्यायचं आहे, त्यामुळे मी उकळीमध्ये कुटून घेत आहे. आपण कढई गरम करायला घेतलेली आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, मोहरी मी थोडीशीच ॲड करते आहे. जिरे घातलेले आहे, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता दोन तीन पानं घातलेले आहेत, नाही घातला तरी चालेल. यामध्ये लसण आणि जिरेची पेस्ट थोडीशी काढली होती ती मी घातलेली आहे. आता थोडंसं लाल कलर येईपर्यंत आपल्याला लसणाची पेस्ट फ्राय करून घ्यायची, त्यामध्ये हल्दी पावडर ॲड करायची. ह्या भाज्यामध्ये हल्दी पावडर घातली ना की आपल्या ज्या वाला शेंग बनवणार आहे त्या शेंगाला कलर काळा येत नाही, त्यामुळे अगोदर हल्दी पावडर घालून मी यामध्ये शेंगा ॲड करून घेतलेल्या आहेत. आणि त्या आता आपल्याला एक दोन मिनिट तेलामध्ये थोड्याशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा मिक्स करून घेतल्या, सगळीकडे तेल लागलं की आपली भाजी लवकर मऊ पडते आणि शिजते वाफून लवकर होते. त्यामुळे आता मी थोडंसं नमक म्हणजे चवीपुरतं नमक ॲड करते आहे. आता लगेच यामध्ये मी मसाले ॲड करते आहे. आपण याच्यात पाण्याचा यूज करणार नाही आहे, त्यामुळे मी काय मसाले जास्त घालत नाही आहे. दोन चमचे लाल तिखट घातलेले आहेत आणि दोन चमचे आपला घरगुती काळा मसाला घातलेला आहे. अशा प्रकारची भाजी झणझणीत टेस्टी लागते, त्यामुळे मी दोन दोन चमचे मसाले घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता आपण याला थोडासा पाण्याचा शिपका देऊन एक दोन मिनिट मी हे झाकून ठेवणार आहे. थोडासा पाण्याचा शिपका देऊन घ्यायचा, त्यामुळे आपल्या पा भाजी सॉफ्ट होते. आता मी ह्याच्यावर ताट झाकून ठेवलेले आहेत आणि चार पाच मिनिटांनंतर मी ओपन करून बघितलेलं आहे. हे चार पाच मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे. बघू शकता किती सोपी साधी अशी आपली रेसिपी आहे. आता मी याला चेक करत आहे भाजी शिजली का नाही. बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी सॉफ्ट झालेली आहे. याला जास्त शिजवायची नाही आहे. आता मी काय करते आहे, शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आहेत. मी मिक्सरला थोडेसे आबडधोबड शेंगदाण्याचा कुट्टा करते आहे. आपल्याला एक ते दोन चम्मच शेंगदाण्याचा कुट्टा लागणार आहे, त्यामुळे आपल्या ह्या शेंगाच्या भाज्यांना खूप टेस्ट चांगली येते.
आणि साध्या मिठाची पण ही भाजी खूप टेस्टी लागते. गावाकडे अशा प्रकारे झटपट अशी पटकन होण्यासाठी भाजी केली जाते. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कुट्टा ॲड करते आहे. एक दोन मिनिट मी झाकून ठेवलं होतं, नंतर पण आपण शेंगदाण्याचा कुट्टा काढेपर्यंत. आता दोन चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचा कुट्टा ॲड केलेला आहे. अशा प्रकारे एकदा भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते आणि टिफिनसाठी सुद्धा खूप अशी साधी सोपी आपली रेसिपी आहे. असेच माझे वेगवेगळ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.